पाच ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव दुपारचे साधारण दोन वाजले असतील. पुणे जिल्ह्यातील भोर येथे काँग्रेसचे विधानसभेचे उमेदवार अनंतराव थोपटे यांच्या प्रचारासाठी लाखोंची गर्दी उसळली होती. पावसाची रिपरिप सुरू होती. ग्रामीण भागातल्या आयाबाया डोक्यावर प्लास्टिकच्या पिशव्या घेऊन सभा सुरू होण्याची वाट बघत होत्या. कधी नव्हे ते अत्याधुनिक कार, मोटार गाड्या खेडेगावातल्या रस्त्यातून भोरकडे निघाल्या होत्या. कित्येक काँग्रेसचे नेते या ट्रॅफिकमध्ये अडकले होते. शेवटी सुरेश कलमाडी आणि इतर पुढारी आपल्या गाड्या सोडून चिखल तुडवत सभेच्या ठिकाणी चालत निघाले. साधारण सव्वा दोनच्या दरम्यान आकाशात हेलिकॉप्टर घोंगावू लागलं आणि एकच नारा झाला, सोनिया गांधी जिंदाबाद. तब्बल दोन तास सभेला उशीर झाला होता. सोनिया गांधी यांच्या सोबतच माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि माधवराव सिंधिया हेही होते. प्रदेश अध्यक्ष प्रतापराव भोसले यांनी त्यांचं स्वागत केलं. हिरवी नऊवारी साडीचोळी परिधान करून आलेल्या सोनिया गांधींनी आपल्या भाषणाची सुरुवात अस्सल मराठीत केली होती. सुरुवातीची काही वाक्य मराठीत झाल्यानंतर त्यांनी पुन्हा हिंदीचा सहारा घेतला आणि आपल्या भाषणात त्या सांगत होत्या, छत्रपति शिवाजी महाराज की जितनी भी तारीफ की जाए उतनी कम है, मगर आजकल कुछ लोग उनका नाम लेकर देश में फूट डलवाना चाहते हैं. सोनिया गांधींची महाराष्ट्रातील हे पहिलीच प्रचारसभा भोरसारख्या आडमार्गावरील भागात घेण्यामागं एक विशेष कारण होतं. त्यांची नऊवारी साडी, मराठीत घोषणा या सगळ्यामागे एक मोठी राजकीय पार्श्वभूमी होती. ते कारण होतं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना. खरं तर सीताराम केसरी यांना हटवून सोनिया गांधींना काँग्रेसच्या अध्यक्षपदावर आणणाऱ्यांमध्ये शरद पवारच आघाडीवर होते. पण जेव्हा सोनियांनी पक्षावर आपली पकड घट्ट केली तेव्हा पवारांनी विदेशी जन्माचा मुद्दा पुढं केला आणि पक्षात बंड केलं. यातूनच शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अनवर यांनी पक्षातून बाहेर होत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. तसं बघायला गेलं तर हा नवा पक्ष राष्ट्रीय पक्ष होता, मात्र त्याच्या खऱ्या ताकदीची चाचणी पक्षाध्यक्ष शरद पवारांच्या महाराष्ट्रात होणार होती आणि ती परीक्षा होती एकोणीसशे नव्याण्णव सालच्या विधानसभा निवडणुका. या निवडणुकीत पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आमने सामने येणार होते. शिवाय सत्तेत असलेल्या शिवसेना भाजप युतीचा तिसरा कोन देखील होताच. या निवडणूक आजवर झाल्या नाहीत इतक्या चुरशीच्या होणार होत्या. शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे, भाजपचे गोपीनाथ मुंडे, महाजन यांनी प्रचारात आघाडी घेतली होती, मात्र त्यांच्या सरकारच्या कारभारावर जनता खुश नव्हती. काँग्रेसला यंदा मोठी संधी मानली जात होती, पण राष्ट्रवादी फुटल्यामुळे त्यांची मतं आणि नेते विभागले जाणार होते. काँग्रेसला विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात आपले नेते पवारांच्या गोटात जाऊ द्यायचे नव्हते. दोन्ही पक्षांची याबद्दल चढाओढ सुरू होती. शरद पवारांचा सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे हा साखरपट्टा बालेकिल्ला मानला जायचा. त्यांनी तिथले अनेक नेते गळाला लावले होते. काँग्रेसला हे थांबवण्यासाठी काहीतरी मोठं पाऊल उचलावं लागणार होतं. यातूनच काँग्रेस हायकमांडने सोनिया गांधींना महाराष्ट्राच्या प्रचारात उतरवायचं ठरवलं आणि मतदारसंघ निवडला थोपटेंचा भोर हा तालुका. भोर हा शरद पवारांच्या बारामती लोकसभा मतदारसंघात येणारा तालुका. अनंतराव थोपटे हे काँग्रेसचे जुने आणि दिग्गज नेते. त्यांना पवारांचे मोठे विरोधक मानले जायचे. एकोणीसशे ब्याण्णव साली पवारांनी त्यांना मंत्रिमंडळातून वगळलं तेव्हापासून हा वाद चालत आला होता.
पवारांना हरवायचं असेल तर त्यांच्याच बालेकिल्ल्यात जाऊन त्यांच्या विरोधकाला बळ द्यावं लागेल असं सोनिया गांधींना त्यांची राजकीय सल्लागार आणि माजी सनदी अधिकारी असणाऱ्या राम प्रधान यांनी सांगितलं. सोनिया गांधींनाही पटलं. राम प्रधान यांनीच पवारांचे जुने विरोधक मानल्या जाणाऱ्या इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या सहकारातल्या नेत्यांना काँग्रेसमध्ये आणलं आणि भोरमध्ये पहिली सभा आयोजित केली होती. त्या काळी सोनिया गांधी अजून राजकारणात नवख्या होत्या. त्यांना हिंदी बोलता येत नाही, त्या भाषण वाचून दाखवतात अशा अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. पण असंख्य अडचणींवर मात करून सोनिया गांधींनी निवडणुकीच्या प्रचारात आपलं दमदार पाऊल टाकलं होतं. इंदिरा गांधींची सून दिसते कशी, बोलते कशी याचं ग्रामीण भागात प्रचंड कुतूहल होतं. त्यांना पाहायलाच लाखोंची गर्दी झाली होती. मात्र भोरमध्ये झालेल्या त्या सभेत सोनिया गांधींनी मराठीमध्ये भाषणाची सुरुवात करावी आणि नऊवारी साडीच नेसावी ही आयडिया राम प्रधानांचीच होती. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजगड, तोरणा, पुरंदर या भागातील मोठी जनसंख्या या सभेला उपस्थित होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय या ललकाऱ्यांनी सोनिया गांधी यांनी सगळ्या सभेचं मन जिंकून घेतलं होतं. या सभेत बोलताना त्या म्हणाल्या, काही जणांनी आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय. त्यांनी काँग्रेसची बेईमानी केली. यापूर्वी इंदिरा गांधी, राजीव गांधींच्या काळात देखील त्यांनी हेच केलं आणि आताही ते हेच करत आहेत. त्यांचा रोख Sharad Pawar आणि त्यांच्या समर्थक नेत्यांवर होता. पुढे आपल्या भाषणात त्यांनी शिवसेना आणि भाजप सरकारवर देखील जोरदार टीका केली होती. गुजरात आणि मुंबईमध्ये अल्पसंख्याकांवर होणारे हल्ले, कारगिल युद्धात वाजपेयी सरकारकडून झालेली अक्षम्य चूक याबद्दल त्या बोलल्या होत्या. पण या प्रचारात सरळ दिसत होतं की खरी लढाई ही काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अशीच असणार होती. अनंतराव थोपटे यांचं दिल्ली दरबारातील महत्त्व या निमित्ताने प्रचंड वाढलं. काँग्रेस जर सत्तेत आली तर मुख्यमंत्री पद त्यांच्याचकडे जाणार अशी चर्चा देखील सुरू झाली होती. राष्ट्रवादीशी थेट लढणाऱ्या नेत्यांचं नेतृत्व त्यांच्याकडे आलं होतं. पण शरद पवारांनी थोपटे यांना पाडण्यासाठी आपली ताकद पणाला लावली होती. एकोणीसशे नव्याण्णवच्या त्या निवडणुकीत सोनिया गांधींची विक्रमी सभा होऊनही अनंतराव थोपटे यांचा पराभव झाला होता. पुढे त्यांच्या दुर्दैवाने सत्तेची गणितं बदलत गेली. शिवसेना भाजप युतीचा पराभव झालाच, पण त्यांना रोखण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष एकत्र आले होते. निवडणुकीत हरलेल्या थोपटेंच्या जागी विलासराव देशमुख यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली होती. या राजकीय गणितांचं जाऊ द्यात, पण पवारांना रोखण्यासाठी सोनिया गांधींनी नऊवारी नेसून प्रचारात उतरल्या होत्या. ही आठवण महाराष्ट्राच्या जनतेच्या कायम लक्षात राहील. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच राजकीय गोष्टी ऐकण्यासाठी Bol Bhidu YouTube channel subscribe करायला विसरू नका.